हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. या टिप्स जरी छोटे असल्या तरी स्वयंपाक बनवताना अगदी उत्तम प्रकारे या टिप्सचा वापर करून आपण स्वयंपाक बनवू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण किचन टिप्स पाहणार आहोत. चहामध्ये केफिन असते, जे आपल्या मेंदूची शक्ती व विचार करण्याची क्षमता कमकुवत करते. एकदा का आपल्या शरीराला कॅफेनची सवय झाली की चहा मिळेपर्यंत आपला मेंदू नीट काम करत नाही. तुम्हाला मानसिक व शारीरिक श्रम जास्त होत असेल तर दुपारी अर्धा तास झोपल्याने माइंड फ्रेश होतो व पुन्हा काम करण्यास ताकद येते. घरात लहान मुले असतील तर झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करूनच झोपण्यास सांगा, त्यामुळे त्यांचे दात किडण्यापासून वाचतील. पावसाळ्यामध्ये कॉफी ओलसर होऊन खराब होते, असे होऊ नये यासाठी एका टिश्यू पेपरच्या तुकड्यामध्ये चमचाभर तांदूळ बांधून ही पुडी कॉफीच्या भरणीमध्ये ठेवावी. कॉफी अजिबात ओलसर होत नाही. कोणत्याही सारण भरून पोळ्या करताना त्याच्या कणकेमध्ये चिमूटभर सोडा घालावा, पोळ्या छान हलक्या होतात. थंड झालेले पोहे पुन्हा गरम केली तर वातड होतात. यासाठी पोह्यामध्ये तीन चार चमचे दूध घालावे आणि झाकण ठेवून मंद आचेवर एक वाफ काढून घ्यावी. थंड पोहे छान नरम होतात आणि वातड न होता मऊ होतात. खव्याचे गुलाबजाम करताना बरेच वेळा पाक आतपर्यंत मुरत नाही, यासाठी खवा मळून घेताना त्यामध्ये अर्धी वाटी पनीर खिसून घालावे आणि छान मळून त्याचे गुलाबजाम करावेत. असे केल्याने गुलाबजाम छान हलके होतात आणि पाक आतपर्यंत मुरतो. इडली डोशाचे पीठ शिल्लक राहिले असल्यास ते जास्त आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये तीन चार हिरव्या मिरचीचे तुकडे घालावीत, पीठ जास्त आंबणार नाही. भेंडीची भाजी चिकट होऊ नये यासाठी भेंडी सुरुवातीला चार पाच मिनिटे मोठ्या आचेवर परतून घ्यावी आणि भाजीला हलका तार सुटायला लागली की अर्धा लिंबू त्यामध्ये पिळावा. असे केल्याने भेंडीला सुटलेली तार लगेच कमी होते आणि भेंडी चिकट होत नाही. कोणताही पदार्थ तळायचा असेल तर आधी कढई गरम करून घ्यावी आणि मग तेल घालून ते गरम झाल्यावर पदार्थ तळावा. असे केल्याने पदार्थ तळाशी जाऊन चिकटून बसत नाही.
आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आयर्न असते, त्यामुळे आवळ्याचे लोणचे, कँडी, पावडर, मुरांबा खावा. रोज एक आवळा खाल्ल्यास आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढते. दररोज सकाळी फक्त दोन खजूर खाल्ल्याने काही दिवसातच शरीराची ताकद प्रचंड प्रमाणात वाढते. त्यामुळे शारीरिक कमजोरी असेल तर खजूर आवर्जून खावी. खजूर नियमित खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य चांगले राहते. खजूरमध्ये असणारे पोटॅशियम हृदयाला निरोगी ठेवते. हार्ट अटॅक म्हणजेच हृदयविकाराचा धोका कमी होतो. रोज एक चमचा कारल्याचा रस पिल्याने शुगर हळूहळू कमी होते, पण लक्षात असू द्या, त्यासोबत गोड अजिबात खाऊ नये आणि कारल्याचा रस घेतल्यानंतर एक तास काहीही खाऊ नये. बटाटे कधीच फ्रीजमध्ये ठेवू नयेत, कारण त्यात स्टार्च असते आणि ते फ्रीजमध्ये ठेवल्याने स्टार्चचे रूपांतर साखरेत होते आणि त्यामुळे बटाट्याची चव देखील बदलते. पनीरची भाजी बनवताना किंवा कोणत्याही भाजीत पनीर घालताना त्याला आधी कोमट पाण्यात दहा मिनिटे ठेवून द्या. त्यामुळे पनीर नरम होईल आणि भाजीमधील ग्रेव्ही आतपर्यंत शोषली घेतली जाईल आणि त्यामुळे भाजी टेस्टी बनेल. कोणत्याही सुक्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा असल्यास तो एकदम बारीक न करता जाडसर वाटूनच घालावा. त्यामुळे भाजीला छान टेक्स्चर येते आणि भाजी चविष्ट देखील होते. जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या ओठांवर दही व क्रीम लावा, त्यामुळे तुमचे ओठ लाल आणि मुलायम होतील. पोटावरची चरबी कमी करायची असेल तर कांदा रोटीसोबत खाताना लिंबू पिळावा. दिवसातून दोनदा अन्न खावे आणि रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी आणि कोमट दूध प्यावे. जास्त थंड पाणी पिल्याने दात कमजोर होऊ लागतात. अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहिलेल्या आहेत. या टिप्स जर तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.